हे बघा ना, जर तुम्ही ह्या पद्धतीने लाडू बनवले ना बेसनाचे, तर तुमचे लाडू हे कधीच चुकणार नाही. एकदम परफेक्ट असे दाणेदार लाडू हे बनतील. तर म्हणजे बेसन भाजण्याची पण त्रास नको, म्हणजे बेसन भाजण्याला आपल्याला किती टाईम जातो, त्यापेक्षा ही पद्धत जर करून जर तुम्ही लाडू बनवले ना बेसनाचे, किंवा कोणी कोणी शेव पाडून पण बनवतं, कोणी दामट्या काढून बनवतं, तर मी हे वेगळ्या पद्धतीने बनवलेले आहेत. तर आपण आता पुढे बघणारच आहोत हे कसे बनवलेत मी. तर त्या सर्वात प्रथम आधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पूर्ण बघत जा, स्किप न करता, आणि लाईकही करत जा, कमेंट पण करत जा. तर आपण आता पुढे बघणारच आहोत हे असे रवाळ दाणेदार छान असे रसरशीत लाडू मी कसे बनवलेले आहेत. तर त्याच्यासाठी मी कोणतं कोणतं साहित्य वापरलेलं आहे आणि किती टाईमात हे लाडू झालेले आहेत, तर आपण आता पुढे बघूया. चला, तर त्याच्यासाठी ना मी ही वाटी घेतलेली आहे एक मेजरमेंटसाठी. तुमच्या घरातली तुम्ही कोणतीही वाटी घेऊ शकता. तर हे मी 5 वाटी बेसन घेतलेलं आहे. अगोदर मी हे आधी 3 वाटी बेसन घेऊन हे चाळलेलं आहे, म्हणजे चाळण छोटी होती त्याच्यामुळे मी आधी 3 वाटीच बेसन चाळून घेतलं आहे आणि मग नंतर अजून 2 वाट्या ह्याच्यामध्ये ॲड करून हे 2 वाट्या पण बेसन मी छान असं चाळून घेतलेलं आहे. म्हणजे एकूण 5 वाटी आपण हे बेसन घेतलेलं आहे. तर आता आपण हे छानसं असं चाळून घेऊया. हे बघा, हे 5 वाटी बेसन चाळून झालं आहे आपल्याला आपलं. आता आपल्याला हे छान असं मळून घ्यायचं आहे. पाण्याचा मी म्हणजे पाणी आपल्याला किती लागेल हे सांगू शकत नाही, म्हणजे किती वापरायचं, फक्त आपल्याला पीठ मळण्यापुरतं आपल्याला हे पाणी लागेल अंदाजे. तर जास्त पातळ पण नाही करायचं आणि जास्त घट्टही नाही करायचं, हे मीडियम असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे बेसनाचं. तर आता आपण हे छान असं मळून घेऊया. तर हे बघा, ह्या प्रकारे मी असं मळून घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठही टाका, म्हणजे जरा ह्याचा गोडवा वाढतो. तर आता हे बघा, हे मी ह्या पद्धतीने असे हे मूठ म्हणजे असे मुठीमध्ये दाबून हे असे बनवलेले आहेत. म्हणजे आपल्याला हे फ्राय करायला खूप सोपे जातात, आतूनही आपले छान असे शिजले जातात. तर ह्या प्रकारे मी हे सगळे गोळे बेसनाचे हे असे बनवून घेऊया आपण. हे बघा, हे असं फक्त मुठीमध्ये दाबायचं आहे, बस इतकंच करायचं. आता हे सगळे आम्ही बनवून घेतलेले आहेत. आता ना आपल्याला हे छान असे गाईच्या तुपामध्ये तळून घ्यायचे आहेत. तर बघा, हे मी सगळे बनवून घेतलेले आहेत. आता आपल्याला पाक बनवायचा आहे. तर पाकासाठी आपण तीच वाटी वापरलेली आहे. 5 वाट्या जे बेसन घेतलेलं आपण त्याच वाटीने आपण 5 वाटी साखर घेतलेली आहे.
तर ही साखरेचा आपल्याला पाक बनवायचा आहे. 4 वाटी साखरेसाठी आपण जवळजवळ 1.5 ग्लास पाणी वापरलेलं आहे. तर हे बघा, हे 1 ग्लास मी ओतलं आणि आता अजून थोडं अर्धा ग्लास पाणी लागणार आहे आपल्याला. तर हे 1.5 ग्लासामध्ये आपल्याला हा साखरेचा पाक बनवून घ्यायचा आहे. तर आपण आता ही साखर पूर्ण वितळवून घेतली पाण्यामध्ये. आता त्याला छान अशी उकळी काढून घेऊया, पाक तयार करून घेऊया. पाक असे एकदम एक तारी नाही बनवायचा आहे, असं 2 तारीपर्यंतच बनवायचा आहे. तर आणि थोडासा मी ऑरेंज कलर यूज केला आहे, तुम्ही ह्याच्यामध्ये केसर यूज करू शकता. ऑरेंज येलो कलर असतो ना, तो मी वापरलेला आहे ह्याच्यामध्ये. आता हे आपला हा पाक ऑलमोस्ट तयार होत आलेला आहे. तर आपण एकदा चेक करूया. हे अजून ह्याला चिकटपणा नाही आला आहे. हे बघा, या प्रकारे आपण हा पाक बनवून घेत आहोत. तर ह्या एक वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे 2-3 थेंब टाकून बघायचं. जर ते जमा झाले तर तयार आहे, पण आपला पाक अजून तयार झालेला नाही आहे. पाण्यामध्ये मिसळून हे मिक्स होतं आहे ते. तर आता आपण हाताने बघणार आहोत. तर ह्याला 2 तारी, हे बघा तारा तुटतायत, 2 तारा बनतायत. तर आपला हा पाक तयार झालेला आहे. हे बघा, ह्या प्रकारे अशी जाड तार तयार झालेली आहे. तर आपला हा पाक तयार झालेला आहे आणि आता आपण हा झाकून ठेवणार आहोत, कारण आपल्याला जे हे तळून घ्यायचं आहे ना बेसनाचं, तर त्याच्यासाठी मी तीच वाटी वापरलेली आहे. तर 2 वाट्या आपल्याला गाईचं तूप लागणार आहे. तर हे बघा, हे 2 वाट्या मी गाईचं तूप घेतलेलं आहे आणि तूप आपल्याला तापवून घ्यायचं आहे, गरम करून घ्यायचं आहे. तूप आपल्याला खूप कडकडीत असं नाही तापवायचं आहे, मध्यमच तापवायचं आहे, मीडियमच, कारण आपलं हे वरतून म्हणजे शिजतील आणि आतून कच्चे राहतील. तर त्याच्यासाठी आपल्याला हे तूप आहे मीडियम गरम करून घ्यायचं आहे. आणि हे बघा, असे बुडबुडे आले पाहिजेत छोटे छोटे, जास्त असं उकळतं तेल, उकळतं तूप नाही आहे. तर एकदम आपल्याला संत गतीने हे तळून घ्यायचं आहे, कारण आतून पण आपलं हे बेसन शिजलं पाहिजे, छान असं खरपूस तळून घेतलं पाहिजे त्याच्यासाठी. तर हे बघा, आपले हे छान असे तळणं चालू आहे छान व्यवस्थित. हे बघा, ह्या प्रकारे थोडंसं आता आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे, अलटी पलटी. हे जास्त हलवायचं नाही आहे, एकदा पलटी केलं की मग ते परत तसं ठेवायचं, म्हणजे ते आतल्यात छान असं शिजून निघतं, तळून निघतं हे बेसन. ज्या प्रकारे आपण तुपात बेसन भाजून घेतो तोच प्रकार आपण हे तुपात तळून घेणार आहोत. तर आता ह्याला बघा, छोटे असं थोड्या थोड्याशा भेगा पडायला लागलेल्या आहेत, म्हणजे आपलं हे जेमतेम तयार होत आलेलं आहे. हे भेगा पडल्यामुळे आतून पण हे आपलं छान असं तळून निघतं आहे. हे बघा, असं असं गोल्डन, सोनेरी गोल्डन कलर आलेला आहे. तर आता आपल्याला हे झालेलंच आहे. हे बघा, हे पूर्ण आपलं तळून तुपामध्ये तळून झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. हे आता सगळं आपण तळून घेऊया आणि काढून घेऊया.
या प्रकारे सगळं आपण काढून घेतलेलं आहे एका चाळणीमध्ये. हे बघा, आपलं हे झालेलं आहे. आता दुसरी बॅच पण मी तळून घेते. तर आता सगळं आपलं हे तळून झालेलं आहे. आता हे गरम आहे, हाताला गरम लागतं ना, त्याच्यासाठी मग आपण हाताने नाही ह्याला तोडू शकत ना, तर मी हे खलबत्ता घेतला आहे, छोटा असा खलबत्ता असतो ना, त्याचा हा बत्ता घेतला आहे. तर त्याच्याने हे असं फोडून घेऊया, 2-3 तुकडे करून घेऊया ह्याचे, म्हणजे आपल्याला ना हे मिक्सरला असं बारीक करता येईल. हे बघा, ह्या प्रकारे आपण असं हे तोडून घेतलेलं आहे तुकडे तुकडे करून. तर आता आपल्याला ना हे मिक्सरमध्ये ह्याची छान अशी फाईन पावडर करून घ्यायची आहे. तर मी हे मिक्सरमध्ये आधी पावडर करून घेते. तर त्या मिक्सरच्या भांड्यात माझं नीट असं झालं नाही म्हणून मी हा दुसरा मिक्सर वापरला. तर ह्याच्यामध्ये छान असं फाईन पावडर झाली, चाळायची पण गरज नाही लागली. तुम्हाला जर चाळून घ्यायचं असेल तर तुम्ही चाळून घेऊ शकता बारीक चाळणीने. तर हे माझं असं छान असं रवाळ असं झालेलं आहे. तर आता आपल्याला हे ह्याच्यामध्ये 2 चमचे मी वेलची पावडर टाकली आणि ड्रायफ्रूटसाठी मी मनुके वापरले आहेत. तुम्ही काजू, बदाम, पिस्ता कोणतेही ड्रायफ्रूट वापरू शकता. तर मी नुसते मनुकेच टाकलेले आहेत. तर आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर आता हा आपला पाक आहे ना, तो कोमट झालेला आहे. हे बघा, असा कोमट आहे. तर आता हे सगळं आपलं मिश्रण आहे ना डाळीचं, जे आपण तळून घेऊन पावडर केली आहे, ते आपल्याला या पाकामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे छान असं. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. हे बघा, हे मी ना आता टोपामध्ये नीट जमलं नाही मला हलवायला, तर मी हे परातीमध्ये काढून घेतलं, कारण गरम होतं ना थोडं, त्याच्यामुळे हे आता परातीत काढून हे असं मिक्स केलं सगळं पाकामध्ये. आणि आपल्याला हा पाक हे आहे ना मिश्रण हे झाकून ठेवायचं आहे 10 ते 15 मिनटासाठी, किंवा तुम्ही जास्त वेळ ठेवला तरी चालेल. थोडंसं असं पातळसारखं वाटतंय ना, त्याच्यामुळे आपण झाकून ठेवूया. म्हणजे थंड झालं की आपलं हे सगळं मिश्रण घट्ट होतं आहे. बघा, हे असं घट्ट झालेलं आहे. हे मी अर्धा तास तरी ठेवून दिलेलं, म्हणजे आपला पाक असं छान असा मुरला आहे आणि लाडू पण असे मिश्रण थंड झालेलं आहे, म्हणजे आपल्याला आता हाताने हे करता येतील. हे आता आपण लाडू सगळे वळून घेऊया छान असे ह्या प्रकारे. तुम्ही वरतून काजू किंवा बदाम लावू शकता लाडूला. मी याच्यात फक्त मनुकेच टाकले. हे बघा, आपला हा लाडू छान असा तयार झालेला आहे, रवाळ असा. तर आता मी सगळे हे लाडू वळून घेते आणि मग आपण बघूया. हे आता सगळे लाडू मी हळूहळू वळून घेणार आहे. हे बघा, 2 लाडू आपले छान असे वळून झालेले आहेत आणि आता तिसरा लाडू वळतोय आपण.
या प्रकारे आपण लाडू वळून घेऊया. तर हे बघा, छान असं रसरशीत लाडू, दाणेदार लाडू तयार झालेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओला स्किप नका करू, पूर्ण बघत जा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा. हे बघा, आपले पूर्ण लाडू हे तयार झालेले आहेत. तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर हे लाडू तुम्ही नक्की करून बघा आणि कसे तुमचे झाले ते पण नक्की कमेंट करून सांगा. तर हे बघा, आपले छान असे लाडू तयार झालेले आहेत. तर व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी तुम्हाला खूप खूप धन्यवाद.